Latur महानगरपालिकेच्या वतीने यावर्षी उन्हाळ्याच्या दिवसात अनेक दिवस गढूळ आणि पिवळ्या रंगाच्या दूषित पाण्याचा पुरवठा करण्यात आला. यामुळे असंख्य नागरिकांना आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या. या संदर्भात अनेक वेळा सूचना करूनही पाणी पुरवठ्यात सुधारणा झाली नाही. या कामात निष्काळजीपणा दाखवणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्यावर किंवा कर्मचाऱ्यावर अद्याप कसलीही कारवाई झालेली नाही. ही बाब चिंतेची असून या संदर्भाने विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान आज विधानसभेत स्थगन प्रस्ताव राज्याचे माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी दाखल केला आहे.
लातूर शहरास नळाद्वारे पिवळ्या आणि अशुद्ध पाणीपुरवठा होत असणे, तसेच त्यात साधारण सुधारणा करण्याच्या सूचना देऊनही निष्काळजीपणा करण्यात आला आहे, ही गंभीर बाब आहे. अध्यक्ष महोदय, या दूषित पाणी पुरवठ्यामुळे शहरात पोटदुखी, उलट्या आणि इतर आजार याला नागरिकांना सामोरं जावं लागलं आहे आणि नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. महापालिकेस पाणी गढूळ आणि पिवळे असल्याची माहिती असतानाही ते नागरिकांना पुरवण्यात आले आहे आणि निष्काळजीपणा करणाऱ्यांवर अद्यापही कारवाई करण्यात आलेली नाही आहे. ही बाब चिंताजनक आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून स्थगन प्रस्तावाच्या निमित्ताने हा मुद्दा मी आपल्यापुढे उपस्थित करू इच्छितो. धन्यवाद.
नितीन बनसोडेसह bureau report, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.